मित्रांनो, तर आज आपण महात्मा ज्योतिराव फुले यांच्याबद्दल ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म अकरा फरवरी अठराशे सत्तावीस रोजी पुण्या इथे झाला. ज्योतिबांचे आईचे नाव चिमणाबाई तर वडिलांचे नाव गोविंदराव असे होते. ज्योतिबा लहान असताना त्यांच्या आईचे निधन झाले. गोविंदराव शेती व फुलांचा व्यवसाय करत असे. त्यांच्या आर्थिक परिस्थिती चांगली होती. गोविंदांची ज्योतिबास वयाच्या सातव्या वर्षी पहिल्या वर्गात टाकला. ज्योतिबा अति बुद्धिमान होते, त्यामुळे शाळेत त्यांना आपला वेगळे प्रभाव निर्माण केला. गोविंदाकडे असलेल्या ब्राह्मण कारकुना ज्योतिबा शाळेत गेले बिघडले, शेती बुडी फार मोठे नुकसान होईल अशी भीती घातल्यामुळे गोविंदरावांनी ज्योतिबांची शाळा बंद केली. अठराशे चाळीसमध्ये गोविंदरावांनी ज्योतिबा ज्योतिबाचे लग्न सावित्रीबाईंशी लावून दिले. सावित्रीबाई ही सातारा जिल्ह्यातील नायगाव येथील खंडोजी निवासी पाटील यांची प मुल कन्या होती. ज्योतिबांच्या फुलांच्या शेजारी मुस्लिम समाजातील ग गेफेर मुन्शी राहत होते. गफर बेग आणि खेस क्रिश अशा त्यांच्या अभ्यासावरून चर्चा ज्योतिबा एखादे आणि अधूनमधून चर्चेत सहभागी होत असे. शाळेत न जाण्याचे हा मुलींचा प्रचंड बुद्धिमान आहे हे बाबा हे दोघांशी लक्षात आल्यानंतर त्यांनी गोविंदरावांशी भेट घेतली व ज्योति ज्योतिबाला परत शाळेत पाठवण्याचे आग्रह धरला. त्यामुळेच अठराशे एक्केचाळीसला ज्योतिबांचे शिक्षण पुन्हा सुरू झाले. ब्राह्मण कारकुनी असलेल्या व्यक्तीमुळे बंद पडलेले ज्योतिबाचे शिक्षण मुस्लिमांनी गफेर बेग मुन्शी आणि ख्रिश्चन लेडीज साहेबा यांच्यामुळे पुन्हा सुरू झाले. ज्योतिरावांना मराठी, इंग्लिश, हिंदी, संस्कृत, उर्दू अशा अनेक भाषा येत होत्या. महात्मा ज्योतिराव फुले यांचे शिक्षण संपल्यावर त्यांनी आयुष्यातील कलाटणी देणारा एक घटना घडली. आपल्या ब्राह्मण मित्रांना लग्न वारातून कर्म ब्राह्मण त्यांच्या अपमानातून करून हलकू हकलून दिले. या घटनेने त्यांच्या मनावर खोलवर परिणाम झाला. माझी ही अवस्था असेल तर सामान्य लोकांचे काय हाल असतील, ही गोष्ट अभ्यासातून व चेतकरातून असलेले ज्योतिराव विचार करू लागले. पवित्र कुराण व हजरत अहमद पैगंबर या बाबतीत ज्योतिरावांनी अत्यंत आदर होता. यातूनच पैगंबर त्यांनी पुढे फ्रेश पोवाडा लिहिला. हिंदू धर्मातील मुस्लिम निर्माण झाली. हिंदू धर्मातील विशेषावर खरे कारण असलेले त्यांचे लक्षात आले आणि शिक्षण हाच त्या याच्यावर उपाय आहे याची जाणीव त्यांना झाली. बहुजन समाजाचा अवनती का झाला याचे वर्णन करता ज्योतिबा म्हणतात, विद्येविना माते गेली, मातेविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वीर्य गेला, वीर्याविना शत्रू खरचला. एवढे सारे अनर्थ एका अवधान केले. महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म एक जानेवारी अठराशे चव्वेचाळीसमध्ये भारतात भारतातल्या देशातील पहिल्या मुलींची शाळा सुरू केली. मुलींना शिकायला तर धर्म बुडाला असे सांगून संत ब्राह्मण मंडळी शाळा बंद पाडायसाठी बुडलेले असून ज्योतिबा त्रास घालून सुरू केली. गोविंदांनी ज्योतिरावांना घरातून हाकलून देण्याचा भाग पाडला. उस्मान शेख यांनी ज्योतिरावांचे आश्रम दिले. त्यांना उस्मान शेख यांच्या भागी फतिमा फातिमा शेख या पुढे सावित्रीबाईसोबत मुस्लिम समाजातील पहिली शिक्षिका स्त्री शिक्षिका म्हणून शाळेत शिकवायचे काम करू लागली. महात्मा ज्योतिरावांनी शिक्षणासोबतच प्रतिबंध काम सुरू केले. मेळावा, नाट्य उभे करून समाजप्रबोधिनी करू लागले. तृतीय रत्न हे नाटक व शेतीच्या अडसड हे पुस्तक त्यांनी लिहिले. शेतकरी व समाजातील जागृतीचे काम सुरू केले. जा जातीभीती निर्मूल हे निर्माण काम ज्योतिरावांनी सुरू केले. शाळा सुरू केली. अन्यथा बाळांसाठी बाळ सुधारगृह चालवला. संकटातून सापडलेल्या काशीबाईच्या काशीबाई नावाच्या ब्राह्मण समाजातील महिलांना आत्महत्या करण्यापासून आत्महत्या करण्यापासून थ थांबवले. तिला आधार दिला. तिला झालेले मूल पुढे दत्तक घेतले. तिचे नाव यशवंत ठेव त्याचे नाव यशवंत ठेवले आणि त्याचे त्याला डॉक्टर बनवले. बाल सुधारगृह असे काम सुरू केल्यामुळे संतांनी मंडळांच्या विरुद्ध प्रकरण वाढवला होता. परंतु विरोधाला न जुमानता ज्योतिरावांनी कार्य अवतर चालूच होते. केशवरावांसारख्या वाईट प्रथा बंद करण्यासाठी त्यांनी न्याहाणा सपे घडवून आणला. वि विधी विधवा स्त्रियांना पुनर्विवाहाला उत्साहन दिले. शिक्षा इंग्लिश आपल्या जागतिक भाषा, ज्ञानभाषा म्हणून इंग्रजी शिकवायला प्रोत्साहन दिले. महात्मा फुले यांना समाजामध्ये परिसरात अज्ञान व गरिबीचा कारण हे धर्मातच असलेले ओळखले होते. धर्माने स्त्री व शत्रू वेद वाचनाचे अधिकार नाकारले होते. तुकोबाजी असे अभंग लिहिणारे ज्योतिबांना अखंड लिहिले. सिंधू संस्कृतीचा शोध एकोणीसशे पंचवीसमध्ये लागला, परंतु त्यापूर्वी अठराशे पंचवीस ते अठराशे नव्वद या कालखंडात भारतात मूळ संस्कृती सिंधू संस्कृती ही अतिशय विकसित व प्रगती असलेली कृषी संस्कृती होती. वर्णन ज्योतिबांनी केले. तुकावा देशातील सर्वप्रथम महात्मा ज्योतिराव फुले यांनी घेतला. सन अठराशे एकोणतीसला रायगडवर जाऊन सर्वप्रथम ज्योतिबांनी फुले फुलांना शिवाजी महाराजांच्या समाधीनी शोधून काढले. समाधी जगात साफसूफ करून धुवून त्यावर फुले वाहिले. समाधानी समाधीचे पूजा केली. पुण्या पुण्यामध्ये अठराशे सत्तरला आपल्या सासोबत भव्य जन शिवना जनतेसोबत सुरू केली. कुडणवाडी भूषण या शिवाजी महाराजांवर प्रदर्शन पोवाडा लिहून प्रकाशित केला. यातूनच प्रेरणा घेऊन गुरुजी कृष्णराव केसुळकर यांनी शिवरायांवर मराठीतील पहिली शिवचरित्र लिहून प्रकाशित केली. थोडक्यातच जगातील पहिली शिवजयंती सुरू करण्याचे मान ज्योतिबा ज्योतिबा फुले. छत्रपती शिवाजी महाराजांनी वैद्यकीय व्यवस्थेत झुकणारे देत चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्या चौऱ्याहत्तर रोजी औदपदने दुसरे राज्याभिषेक करून घेतले. सर्व विधी ब्राह्मणाकडून पार पाडल्या. मदतीला मेहनत ह्या मुस्लिम व्यक्तींनी राज्य अभिषेक करून त्यांची पूजा केली. बहुजन समाजाला धार्मिक आधार दिलेला हे ऐतिहासिक घटना. या दिवशीच महात्मा या दिवशीच महत्त्वाची लक्षात घेऊन महात्मा ज्योतिराव फुले यांनी चोवीस डिसेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी सश संशोधन समाधी स्थापना केली. याचे माध्यमातून सत्यधर्माचे घोषणा केली. सत्यधर्म ऐकून तेहतीस कली आहेत. ज्योतिबा सावित्री मुळेच नव्हते तेव्हा जवळ जवळच्या नातेवाईकांनी दुसऱ्या लग्नाचा आग्रह धरला. यावेळेस सावित्रीबाईमध्ये दोष असेल तर मी दुसरं लग्न करील, पण जर माझ्यात दोष आढळला तर तुम्हाला सावित्रीचं दुसरं लग्न लावून देण्या देणे लागेल, अशी अट घातल्यामुळे पुन्हा कोणीच ज्योतिरावांना दुसऱ्या लग्नाचा आग्रह केला नाही. एक आदर्श पती म्हणूनच ज्योतिराव जगले. ज्योतिबा एक अत्यंत व्यक्तिमत्व होते. त्यांचे साहित्यपद प्रचंड मोठे आहे. तृतीयरत्न हे अठराशे पंचावन्न रोजी सुमारेस ज्योतिरावांनी लिहिलेले मराठी भाषेतील पहिले नाटक होय. याचा अर्थ ज्योतिराव हे मराठी भाषेतील उत्तम नाटकही होते. गावातील ब्राह्मण जोशी ज्योतिष शेतकरी कुटुंबास कधीही फसवणे यावर हे नाटक आधारित आहे. ब्राह्मणाची कसव कुलामिंग. तसेच त्यांचे पुणे कमर्शियल अँड कंपनीचे नावाने एक बांधकाम कंपनी सुरू केली होती. यामधूनच आलेल्या पैसा वडिलोर्जित संपत्ती देणगी हा पैसा त्यांनी शिक्षण आणि समाजकार्यावर खर्च केला. महात्मा ज्योतिराव फुलेंची पुण्यतिथी राहत असताना त्यांच्या घरात क्रमांक तीनशे पंच्याण्णव गट्टी पेठ असा होता. फुलांच्या ज्या घरात जन्माला आलेला तो चौकट भारताचा निर्माण व्हावे असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना तयार करण्यात त्यांचा तीनशे पंचावन्न फुल आहे. एवढेच महात्मा फुले फुलांचे महत्त्व आहे. अशा या महान समाजसुधारक अठरा अठ्ठावीसशे नोव्हेंबर अठरा नव्वद रोजी निधन झाले.